विटा पोलीस ठाण्याच्या गृहरक्षकदल होमगार्ड महिलांची चर्चा. पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्याकडून या कामाचे कौतुक. विटा प्रतिनिधी. विटा शहरातील विटा पोलीस ठाणे अंतर्गत सतत कार्यरत असलेले गृहरक्षक दल महिला होमगार्ड शेहनाज नजीर यादगीर, संगीता खंडो गायकवाड, राजश्री सोमनाथ भूमकर या तीन महिला विटा बसस्थानकमध्ये कर्तव्यदक्ष कामगिरी पार पाडत आहेत. विशेष म्हणजे विटा बस स्थानकावरती चोरीसह अन्य गुन्हे घडू नये यासाठी सतत कार्यरत राहत आपली कामगिरी चोख बंदोबस्त करत कर्तव्यदक्ष बजावत आहेत. ST बसमध्ये प्रवासी व कॉलेज विद्यार्थ्यांना बसवताना एका रांगेतूनच बसमध्ये चढण्याची विनंती करीत असतात. संशयित व अनोळखी व्यक्ती दिसल्यावर विटा पोलिसांना या संदर्भात तातडीने माहिती देतात. त्यामुळे विटा बस स्थानकवर चोरीचे प्रमाण कमी झाले आहे. तसेच विटा पोलीसही व DB पथकाचे अंमलदार व निर्भया पोलीस पथक हे सुद्धा सदैव तत्पर असतात. विट्यातील सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ पत्रकार शिराज भैया शिकलगार यांनीही सामाजिक बांधिलकी जपत विटा पोलिसांना निस्वार्थपणे मदत करत असतात. मात्र या दोन होमगार्ड महिलांनी विटा बस स्थानकवर चांगली शिस्त लावली आहे. विटा बस स्थानक संबंधित पदाधिकारी यांनीही या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले. सदर या होमगार्ड महिलांची ही कामगिरी विटा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विपुल पाटील साहेब व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तालुका समादेशक मस्जिद मुलानी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या होमगार्ड महिला आपल्या कर्तव्यदक्ष काम करीत आहेत. या कामगिरीबद्दल विटा बस स्थानकातील प्रवासी, कॉलेज विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनीही समाधान व्यक्त केले आहे.